लातूरमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली आहे. चाकूर तालुक्यातील महळंग महाळंगा पार्टी पाटी येथे मराठा समाजाच्या तरुणांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना मराठा आरक्षणाविषयी निवेदन दिलं. निवेदनातून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना एक मराठा लाख मराठाच्याही घोषणा देण्यात आल्या.
आज चाकूर नगरीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार या ठिकाणी येणार आहेत आणि आम्ही मराठा समाजाच्या वतीने अजितदादांना त्यांच्या पक्षाची, ते पक्षप्रमुख असल्या कारणाने त्यांच्या पक्षाची मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण देण्याबाबतची भूमिका त्यांनी आज सबंध महाराष्ट्राला या चाकूर नगरीतून जाहीर करावी अशी प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी अजितदादांना करणार आहोत.